नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरचे माजी खासदार स्वर्गीय धर्मण्णा सादूल यांच्या दशक्रिया विधी कार्यक्रमाला रापोळू आनंद भास्कर हे सोलापूरला आले होते. त्यांनी धर्मण्णा सादूल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. धर्मण्णा यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रार्थना त्यांनी केली व सादूल कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी बोलताना रापोलू म्हणाले की धर्मण्णा सादूल अत्यंत स्नेहशील होते, निकटवर्ती यातले होते. मी जेव्हा जेव्हा सोलापूरला यायचो तेव्हा त्यांच्याच निवासस्थानी माझा आश्रय असायचा. दोन वेळा ते खासदार झाले. ते करीमनगरचे असले तरी सोलापुरात त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला, आपले अस्तित्व निर्माण केले. सामाजिक राजकीय क्षेत्रात कामगिरी बजावली. उदरनिर्वाहासाठी आलेल्यांना मदतीचे हात दिले. इतके मोठे व्यक्ती बनूनही त्यांचे पाय जमिनीवरच होते. नम्रपणा त्यांचा स्थायी स्वभाव होता. त्यांचे जीवन सर्वांसाठी आदर्श आहे.